मित्रांनो, आज माझा वाढदिवस होता. सकाळ सकाळी वाल्यांच्या शुभेच्छांनी सुरुवात झाली दिवसाची. त्यानंतर ऑफिसमध्ये गेल्यावर वकील मित्र केक घेऊन आला होता. वकील म्हणजे सतीश खोत. कमी दिवसात चांगलं बॉन्डिंग झाले आमचं. त्यानंतर मस्त मध्ये birthday सेलिब्रेट केलो. संध्याकाळच्या टायमाला हायस्कूलचे मित्र आले, त्यांच्या संग लय मस्ती केलो बघा. त्यानंतर किशोरकडे गेलो तर त्यांना पण birthday साठी केक आणला होता. त्यांना पण शुभेच्छा दिल्या. रियाज आणि राहुलनं पण शुभेच्छा दिल्या मस्त मध्ये.
Happy birthday, dear.
आणि मित्रांनो, किशोर माझा एकदम खास मित्र आहे बघा. कधी पण काही पण मदत लागू दे, नाही अजिबात म्हणत नाही. birthday सेलिब्रेट केल्यावर एकदम भारी वाटत होतं बघा. आणि त्यानं मला गिफ्ट सुद्धा आणलं होतं घड्याळ. आणि birthday ला पहिल्यांदाच कोणतर मला गिफ्ट दिले बघा, ते पण एवढं भारी. त्यानंतर त्यानं चल म्हणलं आपल्याला एका दुकानात जायचंय, जरा काम आहे. महांकाली मोबाईल शॉपिंग मध्ये गेल्यानंतर मला सांगितलं की इथे एक स्मार्ट वॉच घ्यायचंय तुला. त्याआधी तिथं सगळ्यांनी मला शुभेच्छा दिल्या बघा birthday च्या. किशोर म्हटला की तुला एक स्मार्ट वॉच घ्यायचा आहे आता. मी म्हटलं की एक घेतलायस ऑलरेडी आणि कशाला. तो म्हटला घ्यायचं काम कर फक्त. पण नंतर कळलं की ही गिफ्ट माझ्या बहिणीकडनं होतं स्मार्ट वॉचचं. आणि खाली गेल्यावर माझ्यासाठी केक आणला होता, तो पण कट केला बघा. एक नंबर सेलिब्रेशन केलो आणि सगळ्यांनी मला केक चारला, मी पण सगळ्यांना केक चारलाय बघा. त्यानंतर ऑफिसमध्ये पोहोचलो आणि हायस्कूलच्या मित्रांनी पण केक आणून ठेवला होता, तो पण कट केला. मस्त मध्ये फोटो व्हिडिओ काढले बघा. लई मजा आली त्यांच्या संग, कारण एवढी पोरं मस्तीची आहेत ना, काय हसून हसून पोटात दुखते दरवेळी. त्यानंतर गल्लीतल्या पोरांनी पण केक आणला होता, ती सेलिब्रेट करायला मी गल्लीत गेलो होतो चौकात आणि तिथं स्कूटीवरती केक कट केलाय बघा. एकदम मस्त असा जल्लोष झाला, सेलिब्रेट तर एक नंबर झाला बघा. मला तर लई भारी वाटलं आज, एकदम खुश आहे मी आज. आणि सगळ्यात भारी म्हणला तर मी पप्पांना केक चारला, पप्पांनी मला चारला, एकदम भारी वाटलं मला. त्यानंतर बहिणी पण आल्या होत्या, त्यांनी पण मला शुभेच्छा दिल्या आणि येताना किटकॅट पण घेऊन आल्या होत्या. आणि काकू पण आले होते, काकूनी पण मला गिफ्ट आणले बघा, ते पण एकदम भारी असा चॉकलेटचा बॉक्स. चला तर मग आजच्यासाठी एवढंच आहे, भेटूया उद्या. जय हिंद, जय गौड्या महाकाल. मित्रांनो, आज माझा वाढदिवस होता. सकाळ सकाळी वाल्यांच्या शुभेच्छांनी सुरुवात झाली दिवसाची. त्यानंतर ऑफिसमध्ये गेल्यावर वकील मित्र केक घेऊन आला होता. वकील म्हणजे सतीश खोत. कमी दिवसात चांगलं बॉन्डिंग झाले आमचं. त्यानंतर मस्त मध्ये birthday सेलिब्रेट केलो. संध्याकाळच्या टायमाला हायस्कूलचे मित्र आले, त्यांच्या संग लय मस्ती केलो बघा. त्यानंतर किशोरकडे गेलो तर त्यांना पण birthday साठी केक आणला होता, त्यांना पण शुभेच्छा दिल्या. रियाज आणि राहुलनं पण शुभेच्छा दिल्या मस्त मध्ये.
Happy birthday, dear.
आणि मित्रांनो, किशोर माझा एकदम खास मित्र आहे बघा. कधी पण काही पण मदत लागू दे, नाही अजिबात म्हणत नाही. birthday सेलिब्रेट केल्यावर एकदम भारी वाटत होतं बघा. आणि त्यानं मला गिफ्ट सुद्धा आणलं होतं घड्याळ. आणि birthday ला पहिल्यांदाच कोणतर मला गिफ्ट दिले बघा, ते पण एवढं भारी. त्यानंतर त्यानं चल म्हणलं आपल्याला एका दुकानात जायचंय, जरा काम आहे. महांकाली मोबाईल शॉपिंग मध्ये गेल्यानंतर मला सांगितलं की इथे एक स्मार्ट वॉच घ्यायचंय तुला. त्याआधी तिथं सगळ्यांनी मला शुभेच्छा दिल्या बघा birthday च्या. किशोर म्हटला की तुला एक स्मार्ट वॉच घ्यायचा आहे आता. मी म्हटलं की एक घेतलायस ऑलरेडी आणि कशाला. तो म्हटला घ्यायचं काम कर फक्त. पण नंतर कळलं की ही गिफ्ट माझ्या बहिणीकडनं होतं स्मार्ट वॉचचं. आणि खाली गेल्यावर माझ्यासाठी केक आणला होता, तो पण कट केला बघा. एक नंबर सेलिब्रेशन केलो आणि सगळ्यांनी मला केक चारला, मी पण सगळ्यांना केक चारलाय बघा. त्यानंतर ऑफिसमध्ये पोहोचलो आणि हायस्कूलच्या मित्रांनी पण केक आणून ठेवला होता, तो पण कट केला. मस्त मध्ये फोटो व्हिडिओ काढले बघा. लई मजा आली त्यांच्या संग, कारण एवढी पोरं मस्तीची आहेत ना, काय हसून हसून पोट.